आज माझ्यासोबत आहेत राष्ट्रप्रथम प्रतिष्ठानचे अविनाश भाऊ तायडे, जे की पुण्याला असतात आणि मूळ या संग्रामपूर तालुक्यातील रुधाना वकाना म्हणजे जे आदर्श गाव आहे त्या आदर्श गावाचे ते निवासी आहेत, परंतु गेल्या अठरा ते वीस वर्षापासून पुण्यात असतात आणि या ठिकाणी त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम त्या ठिकाणी सुरू केलं आहे. हिंदू जागरण मंच असेल किंवा विश्व हिंदू परिषदसारखे काही कार्यक्रम असतील किंवा अशा विविध गोरक्षण असेल, गोरक्षण चळवळ असेल, या चळवळीमध्ये त्यांचा नेहमी सिंहाचा वाटा असते. आणि असं करत असताना पुण्यामध्ये एक चांगलं प्रस्थ ज्यांचं आहे ते आहेत अविनाश भाऊ तायडे. मी अविनाशजींना असं विचारतो की तुम्ही मध्यंतरी आता आमच्या ग्रामीण भागामध्ये एक रुग्णवाहिका रुग्णाच्या सेवेत उपलब्ध करून दिली, यामागचं काय नेमकं तुम्हाला कोणत्या अर्थाने मग तुम्हाला काय वाटलं की या भागात रुग्णसेविका असली पाहिजे, रुग्णवाहिका असली पाहिजे वगैरे?
सगळ्यात प्रथमतः तर तुम्हाला सगळ्यांना नमस्कार. मी माझं मूळ गाव रुधाना वकाना आहे आणि राहायला लहानपणापासून पुण्यातच आहे.
बरोबर. हां हां हां
अनेकदा पुण्यात सामाजिक जे आपलं कार्य चालू आहे वेगवेगळ्या पद्धतीचं, तर अनेकदा स्वतःच्या म्हणजे जन्मभूमीमध्ये येणं जाणं होत असायचं.
हां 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 हां
आलं की आरोग्याच्या संदर्भातल्या ज्या इकडच्या अडचणी आहेत, कधीतरी असं वाटायचं की अरे खूप भयानक परिस्थिती आहे आणि जन्मभूमीचंही आपण काहीतरी देणं लागतो.
बरोबर. हां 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 Yes yes.
या उद्दिष्टाने मला असं एक कल्पना सुचली, संकल्पना सुचली की इथल्या लोकांना अत्यंत कमी खर्चात त्यांच्या गावातून, म्हणजे इथून तुम्ही पाहताय की इथं चांगले हॉस्पिटल्स नाही आहेत, तर तुम्हाला इथून शंभर किलोमीटर म्हणजे अकोला, शेगाव, खामगाव अशा परिसरामध्ये पेशंटला घेऊन जावं लागतं.
हां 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 बरं. नाही नाही. अकोला. यस, जावं लागते. हो,
त्यांना वेळोवेळी गाड्यांची सगळ्या उपलब्धता होत नाही, जे पाहिजे ते गाडी.
होत नाही. हां
त्यासाठी मग संकल्पना सुचली आणि समाजासाठी आपणही आपल्या जन्मभूमीचं काहीतरी देणं लागतो या उद्दिष्टाने आमच्या संस्थेने, राष्ट्रप्रथम प्रतिष्ठाननी ही एक ॲम्ब्युलन्स सेवा छोटीशी एक आत्ताशी आपण त्याची सुरुवात केलेली आहे.
हां, बरोबर. हां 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 पुण्याला आपण आपले वडील, आपलं कुटुंब सगळं पुण्याला राहता, मग पुण्यामध्ये आपण या संघटनेचं किंवा आपल्या या याचं काम करत असताना त्याचं स्वरूप कसं आहे?
हो. स प्रथमतः तर सामाजिक कार्याची आवड आहे प पहिल्यापासून.
बरं.
तर तरुण मुलांची संघटन बांधणे म्हणजे पुण्यामध्ये आम्ही सगळ्यात आधी छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिववंदना चालू केल्या प्रत्येक ठिकाणी.
बरं बरं
त्या शिववंदनेच्या माध्यमातून तरुण एकत्र यायला लागले.
बरं.
एकत्र आल्यानंतर त्या भागातल्या, त्या परिसरात ज्या भागात शिववंदना चालू होती तिथल्या नक्की सामाजिक अडचणी काय आहेत, आपल्या लोकांच्या, आपल्या तरुणांना कशाची मग रोजगाराच्या संदर्भातली अडचण असेल, आरोग्याच्या संदर्भातली अडचण असेल किंवा एखाद्याचे घरगुती काय अडचणी असतील.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं.
आणि आमचा आमचे आदर्श तर छत्रपती शिवाजी महाराजच आहेत, ते सर्वांचे पोटास लावणे आहे हा सगळ्यात पहिला मुख्य उद्दिष्ट शिवाजी महाराजांचा होता त्यांच्या रयतेच्या बाबतीतला.
अगदी आहे. बरोबर बरोबर.
तर त्याच्यातनं आम्हाला एक प्रेरणा मिळाली की आपल्या मुलांना काहीतरी झालं पाहिजे.
हं.
मग आम्ही अनेक रोजगाराचे उपक्रम हातात घेतले, गोरक्षणाची चळवळ एक चांगली उभी केली आणि त्या चळवळीतनं असे सगळे आपल्या संस्थेचे आता कार्य चालू आहेत, सामाजिक कार्य.
हं. बरं. हां हां. आपण गोरक्षण करताना अलीकडे देशी गाई आणि विदेशी गाई हा असा आहे, तर तुम्ही गोरक्षण म्हणजे प्रामुख्यानं जर्सी आणि होस्टेन याच्यामधून जे दूध निघते मोठ्या प्रमाणात निघते आणि त्याच्याच आजकाल जास्तीत जास्त लोक वापरतात. तर देशी गाई आणि होस्टेनमध्ये काय फरक तुम्हाला जाणवत आहे किंवा काय सांगता येईल?
खरं तर असं आहे की जर्शी गाय ही गायच नाही आहे आणि आत्ता शेतकरी जे जर्शी गाईचं उत्पादन करतात दुधासाठी, जर्शी गाय वाढवायला चालू आहे, तर जर्शी गाईच्या दूध पिल्यामुळं अनेक प्रकारचे रोग आहेत.
हं. बरं. हं. हां.
म्हणजे तुम्ही जर आता एक थोडासा विचार केला तर प्रत्येक घरामध्ये आज डायबिटीजचा प्रॉब्लेम आहे, प्रत्येक घरामध्ये आज म्हणजे बीपीचा प्रॉब्लेम आहे.
हं, हं. बरोबर. हो.
हे सगळे जे रोगाची निर्मिती अनेकदा डॉक्टरही तुम्हाला सजेस्ट करतात की तुम्ही जर्शी गाईचं दूध पिऊ नका.
बरं.
या व्यतिरिक्त देशी गाईचं दूध हे लहान बाळाला म्हणजे जी जो लहान मुलगा नवजात शिशु ज्यावेळेस जन्माला येतं तर त्याची आई जर कदाचित वारली तर डॉक्टर सजेस्ट करतात तुम्ही देशी गाईचं दूध याला द्या.
हां, हां, हां. हं, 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 हं. हं. किंवा आईला दूध नसलं वगैरे.
म्हणजे हा म्हणजे आईच्या दुधात जे विटॅमिन्स, जे प्रोटीन्स आहेत, जे लहान मुलाला आवश्यक आहेत, ते फक्त या जगाच्या पाठीवरती देशी गोवंशाच्या गाईमध्येच आहेत.
हां, हां. बरं.
त्यामुळं हा सगळ्यात मोठा फरक आहे आणि ह्याच्यातनं आपल्या असं लक्षात येतं की देशी गोवंश जगणं किती गरजेचं आहे.
हं, हं. बरोबर. मग यासाठी म्हणून आपण पुण्यामध्ये कोणते आंदोलन केले की तिथं अशा पद्धतीनं झालं पाहिजे?
आम्ही सर्वप्रथम रस्त्यावरती ज्या कसाई मंडळीचे जनावरं कापायला घेऊन जायचे ते जनावरं रस्त्यावरती उतरून म्हणजे पोलिसांची मदत घेऊन, प्रशासनाची मदत घेऊन प्रत्येक वेळेस त्यांच्यावरती कारवाया केल्या.
बरं. हं, हं. बरं.
कारवाया केल्यानंतर त्यांच्यावरती एक वचक निर्माण केले आणि त्या वचकमधनं आम्हाला एवढं यश प्राप्त झालं की आज पुणे शहरात हजारो गोरक्षक तयार झाले आणि प्रत्येक जण गोरक्षणाच्या कामात स्वतः उतरतो.
हां, हां. छान.
आता एक आमचे गोसेवा आयोगचे प्रमुख आहेत श्री शेखरजी मुंदडा यांच्या माध्यमातून एक नवीन उपक्रम त्यांनी हातात घेतलाय की शेतकऱ्यांनी कसायांना गायच विकायची नाही.
हां, हां. हं.
म्हणजे जे गाय ते कसायांना जेवढ्या पैशाने विकतात तेवढे पैसे गोसेवा आयोगाचे जे आपले शेखरजी मुंदडा आहेत वेगवेगळ्या माध्यमातून त्यांना शेतकऱ्यांना मिळवून देतात आणि त्या गायी गोशाळेच्या ताब्यात आता येतात आहे.
बरं. हो. हो.
आणि त्याच्यावरती त्यांचं एक संशोधन चालू आहे की देशी गोवंश वाढवण्यासाठी आपण काय करू शकतो, अशा पद्धतीचं आता पुण्यात गोरक्षणाची चळवळ आहे.
बरं. हं, हं, हं. नाही, अलीकडे देशी गाईचं गोमूत्र असेल, दुधाच्या बाबतीत तर तुम्ही सांगितलेलंच आहे की दूध किती म्हणजे महत्त्वाचं आहे, अमृतासारखं.
हो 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 हो
तर त्याच्या मलमूत्र किंवा त्याच्या बाकीच्या त्याचे हाडं वगैरे याच्यावर सुद्धा असे बरेचसे उपक्रम आहेत.
हो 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 असं म्हणलं जातं की गाईचे जे हाडं आहेत ह्याच्यातनं इस्लामीकरण म्हणजे आतंकवाद्यांना फंडिंग केलं जातं.
हां. बरं.
अनेकदा ह्या सगळे प्रकरणं म्हणजे तुम्हाला यूट्यूबला वगैरे वेगवेगळ्या चॅनलला, गुगल्सला सर्च केलं तुम्हाला बघायलाही मिळतील.
हं, हं.
तर एकदम भयानक परिस्थिती आहे. देशी गोवंश वाचणं एवढा गरजेचं आहे.
हं.
म्हणजे संपूर्ण आपल्या भारत देशामध्ये एकशे पस्तीस प्रकारचे देशी गोवंश होते, म्हणजे देशी गोवंशाच्या जाती शिल्लक होत्या.
बरं. हां, हां.
आता त्यातल्या फक्त वीस जाती शिल्लक आहेत.
तर हे सगळं भयानक रॅकेट आहे.
हं, हं, हं.
त्यामुळं गोवंश जगला पाहिजे, गोवंश वाढला पाहिजे.
हं.
आणि देशी गोवंशाची जे म्हणजे शेण असेल, देशी गाईचं जे गोमूत्र असेल, हे शेतकऱ्यांसाठी खूप खूप प्रभावीपणे ह्याच्यावरती शासनाने लोकांची म्हणजे शेतकऱ्यांची जागरूकता करण्यासाठी पण काहीतरी उपाययोजना मोठ्या प्रमाणात केल्या पाहिजेत.
हां, हां. हां, हां, हां. बरोबर. हो, हो. केलं.
उपाययोजना आता आहेत, पण त्या लोकांपर्यंत कितपत पोहोचतात कितपत पोहोचत नाहीत ह्याच्यात खूप मोठी शंका आहे.
हं, हं. हं.
तर त्या उपाययोजना खूप मोठ्या प्रमाणात होणं गरजेचं आहे.
बरोबर आहे. पुण्यामध्ये, पुण्यासारख्या एवढ्या मोठ्या शहरामध्ये आपण गेल्यानंतर त्या ठिकाणी निश्चितच या पद्धतीची अशी जनजागृती केली आणि एक ग्रामीण भागातलं व्यक्तिमत्व पुण्यासारख्या शहरामध्ये जवळपास तब्बल अठरा वर्षापासून तुम्ही राहता, हे सर्व असताना मग तुमचं त्या ठिकाणचं याला तुम्हाला काही राजकीय पाठबळ किंवा काही तुम्ही याचं पाठबळ कसं तयार केलं तिथं तुम्हाला?
हो. नाही नाही, आमचं राजकीय पाठबळ वगैरे असं काही नाही. आम्हाला आमचे पाठीराखे छत्रपती शिवाजी महाराज आहेत, त्यांच्या इतिहासातूनच आम्ही जे प्रेरणा घेतली तेच आम्ही कार्य करतोय.
बरं. हं, हं. हां, हां, हां.
आणि अजूनपर्यंत आत्तापर्यंत आमचा असा अनुभव आहे की कुठल्याही धार्मिक कार्यामध्ये किंवा कुठल्याही या सामाजिक कार्यामध्ये, धर्माच्या चांगल्या कार्यामध्ये आम्हाला अजूनपर्यंत कुठल्याही राजकीय व्यक्तीने कधीही मदत केलेली नाहीये.
हं. हां. बरं.
या उलट ह्याच्या व्यतिरिक्त आम्हाला खूप उलटे अनुभव आहेत.
ते काही सांगा.
म्हणजे काही ठिकाणी असं होतं की गोवंश वाचणं खूप गरजेचं असतो, आम्ही पोलीस स्टेशनला संघर्ष करत असतो, तर एक्स वाय झेड एखाद्या राजकीय व्यक्तीचा पी आयला फोन येतो की ती गाडी सोडून द्या.
बरोबर. हां. हो. हां, हां, हां.
कारण हिंदू कधी मतदानाचा दबाव गट तयार करत नाही.
नाही.
त्या मतदानाच्या दबाव गटासाठी राजकीय लोक पण पोलिसांना फोन करून अनेकदा असे प्रसंग होतात, पण गोरक्षक हटत नाही.
हं. बरं.
म्हणजे अनेकदा आमच्यावरती खोट्या केसेस होतात, ड्रायव्हरची खोटी फिर्याद घेतली जाते की यांनी आमचे पैसे चोरले, मंगळसूत्र चोरलं.
हां, हां, हां. हो. हो, हो.
आमच्यावरती खोटे गुन्हे दाखल होऊन सुद्धाही आम्ही मागं हटत नाही.
बरं.
आमचं मुख्य उद्दिष्ट पहिलं असतं की गाय वाचली पाहिजे.
बरोबर आहे.
म्हणून असे अनेक वाईट अनुभव आहेत आम्हाला राजकीय लोकांचे.
नाही, सामान्यपणे आजकाल महाराष्ट्रामध्ये किंवा पुण्यामध्ये बरेचसे कत्तलखाने आहेत आणि या कत्तलखान्याशी काही मोठ्या बड्या राजकारण्यांचा संबंध आहे.
हो हो.
मी तर काही ठिकाणी सगळे काही सिनेसृष्टीतले काही कलावंत वगैरे आहेत त्यांचेसुद्धा याच्याशी संबंध आहे. त्यामुळे या ठिकाणी ग्रामीण भागातून ट्रकच्या ट्रक हे जातात आणि हे लोंढे म्हणजे गो गुरांचे, तर ते अडवणे आणि ते त्यांना संरक्षण करणे हे फार मोठी जबाबदारी तुम्ही तिथं घेतलेली आहे.
हम्म. हो.
त्यामुळे निश्चितच असं सर होत असताना तुमच्यावर प्राणघातक हल्लेसुद्धा कधी कधी होत असतील.
अनेकदा माझ्यावरती प्राणघातक हल्ल्यांचे प्रयत्न झाले, अनेकदा माझ्या खुनाच्या सुपाऱ्या, माझ्या मर्डरसाठी प्लॅनिंग झाले, पण ते जे म्हणतात देव तारे त्याला कोण मारे, असा गाईचा आशीर्वाद आपल्याला असल्यामुळे अजूनपर्यंत आमच्या केसाला जरी धक्का लागला नाही.
बरं. हां, हां. बरोबर. बरं.
आणि शिवाजी महाराजांच्या सगळ्या नीत्या आम्हाला चांगल्या माहिती आहेत, गनिमी काव्यापासून ते म्हणजे शिवाजी महाराजांचे आदर्श आम्ही सगळ्या प्रकारचे घेतलेले आहेत, त्यामुळं अजून तरी असं काय घडलेलं नाहीये माझ्या बाबतीत.
बरं. हं, हं.
हा, अनेकदा गाडीचा पाठलाग होतो, प्रयत्न झालेत, सगळ्या गोष्टी झाल्यात, पण अजूनपर्यंत हात कधी लागला नाही.
हो. हो.
हे एक आपल्या कामाचं फळ म्हणून आपल्या कार्याचं.
बरोबर निश्चितच हे सर्व करताना एक अंतप्रेरणा म्हणता येईल, ती अंतप्रेरणा भाऊंमध्ये आहे आणि त्या अंतप्रेरणेवरच या एवढ्या मोठ्या सांस्कृतिक शहर असलेल्या पुण्यासारख्या शहरामध्ये एक ग्रामीण भागाला नेतृत्व आमच्यासाठी खरंच अभिमानाची बाब आहे. आणि असं सर्व असताना अजूनही त्यांची नाळ आपल्या गावाशी, आपल्या तालुक्याशी आणि आपल्या मतदार लोकांशी जुळलेली आहे. त्यामुळे निश्चितच त्यांच्यासारखा आदर्श आणि अजूनही या समाजासाठी किंवा या परिवारासाठी काहीतरी करण्याची सद सुदबुद्धी ईश्वर त्यांना देवो आणि या त्यांच्या कार्याला आपल्या परिसरातून आणि आमच्यासारख्याच्या सर्वांच्या शुभेच्छा तुमच्या पाठीशी आहेत. तुम्ही आलात, आम्हाला शुभेच्छा दिल्या, भेटी दिली, त्याबद्दल तुमचा आभार आहे.
तुमच्या तुमचं खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
तुमच्यामुळं अजून चार लोक या गोरक्षणाच्या कामात जुळतील, सामाजिक कार्यात जुळतील.
जुळतील. हां.
खूप खूप.